कोर्टातील केसेस तातडीने मिटवण्यासाठी मध्यस्थ प्रक्रियेचा अवलंब करावा, ॲडव्होकेट प्रमोद पाटील. कोर्टातील केसेस तातडीने मिटवण्याचा पक्षकारांनी प्रयत्न करावा, असे मत कडेगाव तालुका वकील संघटना अध्यक्ष ॲडव्होकेट प्रमोद पाटील यांनी मांडले. कडेगाव तालुका विधी सेवा समिती व कडेगाव तालुका वकील संघटना यांच्या वतीने कडेगाव कोर्ट येथे मेडिएशन या विषयावरील कार्यक्रमात ते बोलत होते. ते पुढे म्हणाले की, आपल्या देशात कोर्टात अनेक केसेस प्रलंबित आहेत. त्यामुळे चालू केसेसमध्ये लोकांची तडजोड करण्यासाठी कोर्टामार्फत मध्यस्थ नेमणूक केली जाते. यामुळे खूप केसेसमध्ये तडजोडी होऊ लागल्या आहेत. त्यामुळे लोकांनी मध्यस्थ पद्धतीचा अवलंब करावा, अशी विनंती त्यांनी केली. केस तडजोडीने मिटली तर दोन्ही पक्षकारांचा विजय होतो, पैसे, वेळ वाचतो, संबंध चांगले राहतात. यावेळी मध्यस्थ या विषयावर ॲडव्होकेट मनोज इनामदार यांनी मनोगत व्यक्त केले. ते म्हणाले की, कोर्टामार्फत एखाद्या केसमध्ये मध्यस्थ नेमणूक करणे ही कायदेशीर प्रक्रिया आहे. तसेच मध्यस्थ मार्फत केस मिटली तरी त्या हुकमाची अंमलबजावणी कायदेशीरपणे होते. कोर्टात केस दाखल करण्यापूर्वी सुद्धा कोर्टात एक अर्ज करून पुढील पार्टीला कोर्टात बोलवून घेता येते व ती तक्रार केस दाखल करण्यापूर्वी सुद्धा कोर्टामार्फत मध्यस्थ नेमून तडजोड करता येऊ शकते. तसेच सदरची तडजोड कायदेशीरपणे अंमलबजावणी होऊ शकते. यावेळी कडेगाव न्यायालयाच्या सहदिवानी न्यायाधीश श्रीमती एम आर पाटणकर, सहदिवानी न्यायाधीश श्री सी आर पाटील कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून हजर होते. यावेळी advocate Kiran Uthale, advocate Ramesh Sawant, advocate Sunil Patil, advocate Rohit Madane, advocate Sapna Bodre, advocate Asavari Mohite, advocate Subhash Mane, advocate Asif Aga तसेच तालुक्यातील विविध गावचे लोक हजर होते. आभार ॲडव्होकेट कपिल हजारे यांनी मानले.